नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये पुन्हा एकदा माझ्या सर्व बाळंतीण मैत्रिणींचं मनापासून स्वागत. आजचा आपला विषय आहे डिलिव्हरीनंतर balantinicha aahar कसा असला पाहिजे. आता बाळंतीण म्हटलं की भरपूर विश्रांती आणि खूप सारा पौष्टिक आहार हे समीकरणच आपल्याकडे आपल्या भारतामध्ये बनलेलं आहे. परंतु हे समीकरण का बनले याचा आपण विचार केलाय कधी? डिंकाचे, मेथीचे, अळीवाचे लाडू, पौष्टिक लाडू आणि भरपूर तूप याचा बाळंतिणीवर मारा केला जातो आणि मग कधी ही शिडशिडीत चवळीची शेंग लाल भोपळा बनते हे कळतच नाही. परंतु हा जो आहार आहे याच्या मागे काय शास्त्र आहे हे समजून घेणं हे देखील तितकंच गरजेचं आहे आणि किती प्रमाणात कुठल्या वेळी हा आहार आपण घेतला पाहिजे आणि काय काय घेतलं पाहिजे हे देखील समजून घेणं इथं खूप गरजेचं आहे. तसंच डिलिव्हरी झाल्यानंतर कुठल्या गोष्टी आपल्याला अजिबात खायच्या नाही आहेत, कुठल्या गोष्टी आपल्याला पूर्णपणे टाळायच्या आहेत हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगणार आहे. पौष्टिक पदार्थ, सुकामेवा, डिंक लाडू इत्यादी पदार्थ, सुंठवडा हे देण्याचं कारण हेच की स्त्रीची ताकद वाढावी आणि रक्ताचं प्रमाण जे प्रसूतीमध्ये आणि इतर काळात प्रसूतीनंतरही होणारा जो रक्तस्राव आहे ते भरून निघण्यासाठी असा पौष्टिक आहार खूप गरजेचा आहे. तसंच तुम्ही जर हा सकस आहार घेतला ना मैत्रिणींनो, तर तुमच्या बाळाला सुद्धा त्यातून आयर्न, कॅल्शियम, हिमोग्लोबिन आणि बऱ्याच गोष्टी, पौष्टिक द्रव्य, जीवनसत्व त्याला मिळणार आहेत तुमच्या दुधामार्फत. मैत्रिणींनो, आता आपण बघूया बाळंतिणीने काय खाल्लं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे. बाळंतिणीच्या आहारामध्ये गॅस वाढवणारे पदार्थ शक्यतो नको, म्हणजे गॅस वाढवणाऱ्या भाज्या, तेलकट, स्पायसी या गोष्टी तसंच जंक फूड बाळंतिणीने पूर्णपणे टाळायचं आहे. तसंच जितकं शक्य होईल तितकं तिनं चुरून मुरून चुरून चुरून खायचं आहे. जेवढं तुम्ही चुरून खाल तेवढं तुम्हाला दूध यायला मदत होणार आहे. बाळंतिणीने आहारामध्ये लिक्विड इंटेक भरपूर घ्यायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ब्रेस्ट मिल्क जे आहे याच्यामध्ये सत्तर टक्के पाणी असतं. हां, अजून एक गोष्ट, तिनं पाणी व्यवस्थित घ्यायचं आहे, म्हणजे बाळाला पाजायला सुरुवात करण्यापूर्वी एक ग्लास आणि पाजून झाल्यानंतर एक ग्लास, हा नियमच तुम्ही स्वतःला घालून द्यायचा आहे, कारण अशामुळे तुमच्या शरीरामध्ये ड्रायनेस येणार नाही आणि ब्रेस्ट मिल्कमध्ये सत्तर टक्के पाणी असल्यामुळे दूध वाढण्यास देखील म्हणजे स्तन्य निर्मितीसाठी देखील तुम्हाला इथं पाणी व्यवस्थित प्यायल्यामुळे मदत होणार आहे. हल्लीच्या काळात तर डिलिव्हरीनंतर वेट लॉसकडे जास्त फोकस दिला जातो, परंतु जर तुमचं सी सेक्शन झालं तर लगेचच वेट लॉसच्या भानगडीत तुम्ही पडू नका, कारण वेट लॉससाठी तुम्हाला जो एक्सरसाइज करायला लागतो यावर सी सेक्शननंतर काही बंधनं येतात. अगदी नॉर्मल डिलिव्हरीनंतर देखील तुम्हाला याच्यामध्ये बंधनं येतात. तसंच वेट लॉससाठी असलेला कुठलाही डाएट करण्याच्या फंदात आत्ता तरी तुम्ही पडू नका, म्हणजे कधीही वेट लॉस करायचं आहे म्हणून कमी खायचं वगैरे अशा गोष्टी सध्या टाळा. जर तुमच्या घरामध्ये बाळाला सांभाळायला कोणी मदतनीस असेल, तुमची आई असेल, तुमची सासूबाई असेल, तर मग अशा वेळेला शक्य झालं तर तुम्ही जेवणाचं स्केड्यूल ठरवा आणि ते स्केड्यूल स्ट्रिक्टली पाळा. आता हे का पाळायचं? हे पाळल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ याचा बॅलन्स होईल आणि पुढे कुठलेही बाळंतिणीचे विकार तुम्हाला होणार नाहीत. पण अगदी जर तुम्हाला कुणीच मदतनीस नसेल, बाळाच्या जागरणामुळे किंवा अवेळी उठण्याच्या पद्धतीमुळे तुम्हाला स्केड्यूल पाळणं शक्य नसेल, तर मग तुम्ही या स्केड्यूलकडे फोकस करू नका. शक्यतो दोन दोन तासांनी तुम्ही खात चला. जसं आपण प्रेग्नन्सीमध्येही वेळोवेळी खात होतो तसं दिवसभरात दोन दोन तासांनी काहीतरी पौष्टिक तुम्हाला खायचं आहे. याचं देखील वेळापत्रक मी तुम्हाला इथं सांगणार आहे. बऱ्याचदा काय होतं, काही बाळं ही दिवसभर जागी असतात, रात्री झोपतात, तर काही बाळं दिवसभर झोपलेली असतात आणि रात्री जागरण करतात. मग अशा वेळी तुम्हाला हे टाइम टेबल स्ट्रिक्टली फॉलो करणं शक्य नाही होणार. मग अशा वेळी तुम्ही काय करा, हे टाइम टेबल पाळूच नका. जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य आहे तेव्हा तेव्हा दर दोन तासाच्या अंतराने हा पौष्टिक आहार घेण्याचा प्रयत्न करा. आता इथं मी तुम्हाला एक स्टँडर्ड वेळापत्रक आणि तुमचा आहार कसा असला पाहिजे, त्यात तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी इन्क्लूड करायच्या हे सांगणार आहे. सकाळी उठल्या उठल्या साधारण सात ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. याच्यामुळे तुम्हाला शौचाला साफ होईल आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही. आणि त्यानंतर तुम्हाला एक ग्लासभर दुधामध्ये दोन चमचे शतावरी कल्प घालून प्यायचं आहे. ही शतावरीची पावडर तुमच्या कमरेला, सांध्यांना, हाडांना बळकट करेल, तसंच स्तन्य निर्मितीसाठी म्हणजे दूध निर्मितीसाठी देखील तुम्हाला मदत करेल. आणि त्यानंतर तुम्ही चार ते पाच भिजवलेले, रात्री भिजवलेले बदाम साल सोलून चावून चावून चघळून खायचे आहे. त्यानंतर साधारण आठ ते साडेआठच्या दरम्यान तुम्हाला नाश्ता घ्यायचा आहे. आता या नाश्त्यामध्ये दररोज जोपर्यंत तुम्ही बाळाला फीड करताय तोपर्यंत तुम्हाला कुठल्या ना कुठल्या प्रकारची खीर खायची आहे. त्याच्यामध्ये कुठली खीर तुम्ही खाल, याच्यामध्ये तुम्ही रवा, अळी, नाचणी, खसखस आणि तांदळाची खीर खाऊ शकता. कधी कधी साबुदाण्याची खीर देखील तुम्ही खाऊ शकता. तर या खिरीचा दररोज एक प्रकारच्या खिरीचा तुम्हाला तुमच्या आहारात समावेश करायचा आहे, कारण या खिरी तुमचं दूध वाढवायला तुम्हाला मदत करणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही रवा, शिरा, उपमा, शेवयांची खीर, डोसा, इडली अशा पद्धतीचा वेगवेगळा आहार, कधीकधी तुम्ही पराठासुद्धा खाऊ शकता, मुळा पराठा, बटाटा पराठा अशा पद्धतीचा भारतीय आहार ब्रेकफास्टमध्ये तुम्ही आठ ते साडेआठच्या दरम्यान घेऊ शकता. शक्यतो तुम्हाला ब्रेकफास्ट स्किप करायचा नाहीये. सात वाजता दूध घेतल्यानंतर साधारण दीड ते दोन तासांनी तुम्हाला तुमचा नाश्ता उरकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये खीर असलीच पाहिजे. जर तुम्हाला दूध यायला प्रॉब्लेम असेल, दूध कमी येत असेल किंवा दूध निर्मिती झालीच नसेल, तर अशा वेळेला काही दिवस सलग तुम्ही अळीवाची आणि खसखसीची खीर ही दररोज आहारात खायची आहे. आता साडेआठला हा नाश्ता केल्यानंतर साडेदहा वाजता, दहा ते साडेदहा वाजता तुम्हाला परत काहीतरी खायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय खायचं आहे, याच्यामध्ये तुम्ही फलाहार करू शकता, पौष्टिक लाडू एक खाऊ शकता, तुमचा सुंठवडा तुम्ही इथं खाऊ शकता. फलाहारामध्ये कुठलाही सीझनल फ्रूट म्हणजे जो तुम्हाला अवेलेबल आहे, उपलब्ध आहे, तुम्ही याच्यामध्ये ॲपल खाऊ शकता, बनाना खाऊ शकता. कुठलंही सीझनल फ्रूट तुम्हाला एक सकाळी खायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही फळांचा ज्यूस देखील, जर तुम्ही फळ नाही खाल्लं तर एक ग्लास फळांचा ज्यूस देखील तुम्ही ॲड करू शकता. लाडवामध्ये डिंक लाडू, मेथी लाडू, अळीव लाडू, पौष्टिक लाडू यापैकी एक लाडू तुम्ही खाऊ शकता. आणि सुंठवडा तुम्हाला या वेळेला खायचा आहे. खारीक खोबऱ्याची पावडर तुम्हाला या वेळेला खायची आहे साडेदहा वाजता. आता तुमच्या दुपारची जेवणाची वेळ येते दोन तासानंतर. साडेबारा ते एकच्या दरम्यान तुम्हाला पूर्ण आहार घ्यायचा आहे. या आहारामध्ये काय काय असलं पाहिजे? पोळी भाजी, दूध काला किंवा बाजरीची भाकरी आणि दूध चुरून, भात वरण अशा पद्धतीचा पूर्ण आहार आणि वरून तूप तुम्हाला इथं घ्यायचं आहे. दुपारी चार वाजता थोडीशी विश्रांती झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला इथे थोडासा स्नॅक्स किंवा थोडासा ब्रेकफास्ट करायचा आहे. तर या स्नॅक्समध्ये, दुपारच्या स्नॅक्समध्ये तुम्ही काय घ्याल? इथे तुम्हाला दूध घ्यायचं आहे, पेलाभर दूध घ्यायचं आहे. कुठलंही एक फळ शक्य असेल तर तुम्ही थोड्या वेळाने खाऊ शकता. आणि इथे तुम्हाला डिंक लाडू देखील एक खायचा आहे. म्हणजे एखादं फळ, दूध आणि डिंक लाडू असा आहार चार वाजता तुम्ही घ्यायचा आहे. रात्रीचं जेवण तुम्हाला साडेसात ते आठच्या दरम्यान करायचं आहे. या जेवणात पुन्हा दुपारसारखंच पोळी भाजी, दूध काला, भाकरी भाजी, मेथीची भाजी तुम्ही ॲड करू शकता. मेथीच्या भाजीमुळे दूध वाढण्यास मदत होते. आणि वरण भात तूप असा संपूर्ण आहार तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा घ्यायचा आहे. आता तुम्ही बघितलं असेल रात्रीच्या जेवणात आणि दुपारच्या जेवणात दोन्ही वेळेला आपण दूध ठेवलेलं आहे. जोपर्यंत आई ब्रेस्ट फीड करते ना तोपर्यंत जितकं जास्त दूध आई घेईल तितकं balala dudh येण्यास मदत होईल. आता रात्री झोपताना म्हणजे साधारण नऊ वाजता किंवा दहा वाजता तुम्हाला पुन्हा एकदा कपभर दूध घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा शतावरी कल्प, शतावरी कल्प पावडर तुम्हाला अवेलेबल नसेल तर तुम्ही याच्यामध्ये हळद देखील घालू शकता, परंतु रात्रीचं दूध देखील तुम्हाला इथं स्किप करायचं नाही आहे. अशा पद्धतीचा सकस पौष्टिक आहार बाळंतिणीने घ्यायचा आहे. याच्यामध्ये अळीव, खसखस तुम्हाला दूध येण्यास आणि दूध वाढण्यास मदत करेल. मेथीमुळे देखील दूध वाढेल, तसेच मेथीमुळे शरीरामधील दोषांचा नाश होईल. डिंक लाडू, सुंठवडा, शतावरी कल्प यामुळे तुमची हाडं मजबूत व्हायला मदत होईल. कंबरदुखी, सांधेदुखी, पाठदुखी कमी होण्यासाठी देखील याच्यामुळे तुम्हाला मदत होईल. आता डिलिव्हरीनंतर बाळंतिणींनी काय काय अवॉइड करायचं हे मी तुम्हाला सांगते. जड कडधान्य जसं की हरभरा, चवळी, पावटा या गोष्टी तुम्हाला इथं पूर्णपणे अवॉइड करायच्या आहेत. गॅस वाढवणाऱ्या भाज्या जसं की ब्रोकोली, गवार, कोबी, फ्लावर या गोष्टी देखील तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे आंबट पदार्थ, थंड पदार्थ, खूप सारे प्रिझर्वेटिव्ह असलेले पदार्थ, जंक फूड, स्पायसी फूड, तळलेले खूप सारे पदार्थ हे तुम्हाला तुर्तास टाळायचा आहे, याचा तुमच्या बाळाला त्रास होऊ शकतो आणि तुमच्यामध्ये देखील गॅस वाढून पुन्हा पुढे तुम्हाला वाताचे विकार होऊ शकतात. फळांमध्ये सीताफळ आणि फणस ही फळं तुम्हाला टाळायची आहेत. आशा करते हा आहार तुम्ही नक्की घ्याल, याच्यामुळे तुमची ताकद वाढेल, स्तन्य निर्मिती, दूध निर्माण होण्यासाठी मदत होईल, दूध वाढण्यास मदत होईल आणि या आहारामार्फत बाळाला देखील सर्व पोषण तत्व, सर्व जीवनसत्व मिळतील आणि तुम्ही आणि बाळ दोघंही छान गुटगुटीत आणि हेल्दी राहाल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त बाळंतिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.